व्हिडिओ आज म्हणजे व्लॉगिंग तरी मी सुरू केलेलंच नाही आहे, हे तर मी पहिल्यांदा क्लिअर करते. गेले दोन दिवस व्हिडिओ जे बघितलं ते दोन्ही व्हिडिओ आधी शूट केले होते पप्पा जाण्याच्या अगोदर. तरीसुद्धा ह्या दोन्ही व्हिडिओवरती काही काही अशा बायकांच्या कमेंट्स होत्या की ज्या एवढ्या लवकर कशी तू बाहेर आलीस आणि आत्ताच तुझे वडील गेलेत आणि अचानक व्लॉगिंग सुरू वगैरे. मी एक्सप्लेनेशन देऊन पण त्यांनी इतकं म्हणजे अगदी वरच्या लेवलला जाऊन टॉर्चर किंवा ते टोमणे मारले होते. मी त्यांना प्रत्युत्तर दिली होती आणि काहींनी म्हणजे अगदी पायरीच ओलांडली होती. वाईट वाटत नाही, कारण का माहीत आहे, जेव्हा ते लोक तशा कमेंट टाकतात तेव्हा ते हे दाखवतात की त्यांचं जे आहे विचारसरणी ती दाखवतात. आणि पहिल्यांदी की अशा माणसांना मन नसतं हे तरी कळून चुकलेलं आहे. त्यांनी काय त्यांच्या आयुष्यामध्ये शिकलेले आहे किंवा आजूबाजूला त्यांच्या जे काही घडते त्यातून ते लोक शिकतात आणि दुसऱ्यांच्या विषयी त्यांचे विचारसुद्धा असेच होतात हे मला समजलं. असो, त्या निगेटिव्ह कमेंटविषयी तरी माझा अजिबात हा व्हिडिओ नाही आहे. पण ज्यांनी ज्यांनी जेव्हा मला कमेंट टाकली की माझ्या घरी असं झालं होतं, म्हणजे खूप अशा कमेंट आल्या की ताई आणि माझे वडील गेले, माझा भाऊ गेला, माझे मिस्टर गेले किंवा माझी ताई, असं खूप सारे, आणि आम्ही अजूनही त्यातून बाहेर पडलेलो नाही आहे, पण तुला बघून छान वाटतं की तू बाहेर पडलीस, तुझ्या फॅमिलीसाठी बाहेर पडलीस आणि हे बरं वाटतं. याच्यामागे एक कारण आहे की मी इतक्या लवकर ह्या गोष्टीतून बाहेर कशी पडू शकले. मी जेव्हा माझ्या दुसऱ्या मुलाला गमावलं होतं तेव्हा मला बाहेर पडायला त्यातून, त्या दुःखातून बाहेर पडायला दोन ते तीन वर्ष लागली होती. आणि कंटिन्युअसली मी जशी मला आठवण येईल तशी मी रडत राहायचे. मी कंटिन्युअसली तो हॉस्पिटलमध्ये असताना नऊ दिवस रडले होते आणि ते रडणं इतकं भयानक होतं की मी डिप्रेशनच्या अगदी स्टार्टिंग फेज असतं ना त्याच्यामध्ये होते, इतकं भयानक होतं ते, कारण ते कुणी अनुभव पण करू शकणार नाही. त्याच्यानंतर मला जशी आठवण यायची तशी मी रडायचे. त्यामुळे मी समजू शकते की अशा फेजमध्ये असणाऱ्या माणसांना कसा त्रास होतो की त्यांच्या जवळचं कोणतरी जातं. आता वडील गेलेत, माझे जन्मदाते वडील गेलेत, त्याचं दुःख तर आहेच आणि क्षणाक्षणाला ते येतच, पण मी कंटिन्युअसली रडत बसू शकत नाही. कारण का, जेव्हा दोन ते तीन दोन वर्षानंतर मला वाटतं की तीन वर्षानंतर मी व्हिडिओ ते केला होता की मला बाळाची खूप आठवण येत होती आणि मी ते शेअर केलं होतं, कारण खूप जणींनी मला विचारलेलं तेव्हा दोन वर्षापूर्वी की तुझं दोन सिझेरियन झालं असं तू का म्हणतेस, कारण सिझेरियनच्याबद्दल मी व्हिडिओ टाकला होता. तर मी तेव्हा एक्सप्लेन केलं होतं आणि त्याच्याबद्दल मी सांगितलं होतं आणि मला त्रास खूप झाला होता आणि ते मी शेअर केलं होतं. तर त्यातली ती कमेंट तुम्हाला वाचून दाखवते, म्हणजे तुमच्याही आयुष्यात अशी दुःख असतील, म्हणजे एखादं माणूस जे अविभाज्य घटक असतं आपल्या फॅमिलीचा आणि तो जेव्हा निघून जातो, निघून गेल्यानंतर आपण त्याचं तिसरा दिवस, पाचवा दिवस, नववा दिवस, प्रत्येकाच्या गावी प्रत्येकाच्या गावी वेगवेगळी पद्धत असते, बारावं तेरावं, काही जणं महि महिना पाळतात, प्रत्येकाच्याकडे वेगवेगळी पद्धत असते.
आणि त्या तेवढ्या दिवसामध्ये त्या आत्म्याच्या शांतीला शांतीसाठी आपण प्रार्थना करतो. पण एक ही ही गोष्ट आहे, जेव्हा एखादा माणूस जातो, एखादा व्यक्ती जातो, जेव्हा जेवढी तुमची अटॅचमेंट राहील तेवढा त्याचा पुण्यात्मा भटकत राहतो, त्याला शांती मिळू शकत नाही आणि तो त्याच्या पुढच्या प्रवासाला सुखमय रीतीने जाऊ शकत नाही. ती कमेंट वाचून दाखवते. ती कमेंट ऐकल्यानंतर तुमच्या आयुष्यात अशा जेव्हा घटना घडलेल्या असतील तर त्यातून ओव्हरकम करायला तुम्हाला बाहेर पडेल. कारण कसं आहे माहिती आहे का, गेलेला माणूस परत आणता येत नाही, पण जर गेलेला तो आहे तर त्याचा पुढचा प्रवास सुखकर होणं खूप गरजेचं आहे. तो जेव्हा असतो तेव्हा जेवढं शक्य होईल तेवढा आपण प्रयत्न करतो त्याच्या आजारपणात किंवा त्याला त्रास होऊ नये या गोष्टींसाठी. पप्पा जेव्हा होते त्यांचे शेवटचे दिवस अतिशय त्रासदायक होते त्यांच्यासाठी, कारण आम्ही कितीही प्रयत्न केले तरी त्यांची विलपावर गरजेची होती. त्यांनीसुद्धा खूप ट्राय केले, पण शेवटी तब्येतीनं साथ दिली नाही त्यांना. ते त्यांचे जे वाईट क्षण होते त्यांच्या तब्येतीबाबतचे ते आम्ही बघितले आणि मी स्वतः पंधरा दिवस बघितले ते पप्पांना भरवताना, पप्पांना ते तळमळ त्यांची बघताना किंवा हात त्यांचा हलत नव्हता त्या गोष्टी बघताना. सो माझ्या वडिलांचा पुढचा प्रवास सुखकर व्हावा ही माझी अपेक्षा आहे आणि मी त्यातून बाहेर पडले, माझी फॅमिलीसुद्धा बाहेर पडते आणि मी त्यांना बाहेर काढते. बाकी ज्यांना कुणाला जो विचार करायचा आहे तो त्यांना लखलाभ आहे, त्यांची विचारसरणी त्यांच्यापाशी. माझ्या कमेंट सेक्शनमध्ये येऊन तुमची विचारसरणी इथे देऊ नका. मी ती कमेंट यां त्यांच्यासाठी सांगते जे लोक ओव्हरकम करत नाही आहेत, त्यांचे जे जवळची माणसं गेल्यानंतर जो त्रास होतो आहे किंवा त्यांना ती शक्ती मिळत नाही आहे. ज्या एका कमेंटमुळे मी माझ्या बाळाचं दुःख विसरले तीच कमेंट मी तुम्हालाही वाचून दाखवते, कारण तो व्हिडिओ मी प्रायव्हेट केला होता, कारण ती गोष्ट मला जास्त आता स्प्रेड करायची नव्हती त्याच्यासाठी. सो मी ती वाचून दाखवते तुम्हाला. श्वेता मोरे यांनी ती कमेंट टाकली होती. माझी विनंती आहे तुला, मी तुला म्हटले म्हणून रागावू नये, पण एक गोष्ट केलीस तर त्या बाळाला शांती मिळू शकते. जोपर्यंत तू आठवण काढणार तोपर्यंत ते बाळ जिथे जन्म घेतला तिथे शांत राहणार नाही. तू बाळाच्या आत्म्याला ध्यान केंद्राकडे डोळे बंद करून बघ, शांत राहून त्याच्या आत्म्याला प्रार्थना कर. जिथे जन्म घेतला असशील तिथे नवीन आई बाबा आहेत, नवीन घर आहे, तिथे खूप आनंदी राहा. ही प्रार्थना रोज कर, त्यामुळे ते बाळ आनंदी राहील. जितके चांगले बोलता येईल तेवढी छान प्रार्थना केली तर ते बाळ तिथे शांत राहणार आणि तू आठवण काढत बसली तर ते तिथेही डिस्टर्ब राहील. बाळाला म्हणजे आत्म्याला तीन वर्षापर्यंत भूतकाळ आठवत असतो, कारण तुझ्या पोटी त्याने शिरकाव केला म्हणजे जेव्हा तू प्रेग्नंट राहिली तेव्हा तो त्या कोणत्या फेऱ्यातून आला होता हे त्यालाच माहीत असते. माझे बोलणे तुला कळत असेल, कारण माणूस शरीर सोडतो तेव्हा त्याच्या डोक्यात जे विचार असतात ते कर्म म्हणून येतात.
तेव्हा त्याने कोणते कर्म आणले हे त्यालाच माहीत. पण तुझी त्याची भेट त्या वेळेपुरती होती. त्याने जिथे जन्म घेतला आहे तिथे तो आनंदात तुझ्या प्रार्थनेने आनंदी राहणार, कारण योगायोगाने तो तुला भेटायला सुद्धा येईल. आपण एकमेकांचे गेल्या जन्माचे बांधलेले असतो, काही जण प्रेमाने तर काही दुश्मनी तर काही कर्जाने, मग ते परत देण्यासाठी जन्म घेत असतो. तू काळजी करू नको, तुझे बाळ दुसरीकडे आनंदी राहील ही प्रार्थना कर. ते बाळपण आईसाठी दुरावले होते, मग आता त्याच्यासाठी तू रडली तर त्याला त्रास नाही का होणार? मग तूच त्याच्या आत्म्याला सांग, जिथे जन्म घेतला आहेस तिथे नवीन आई बाबा आहेत, ते तुझे खूप लाड करणार. माझे चुकले असेल तर क्षमा करा, पण नवीन घरात आनंदी राहा, तरच तू सुखी आणि ते बाळही सुखी. तू रडली तर त्याच्या नवीन आईबाबांना तो त्रास देत राहील आणि त्यालाही त्रास होईल, त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी राहते. भूतकाळात जास्त दिवस नाही राहायचे, कारण कालांतराने शरीर डिसीज पकडायला सुरुवात करते. म्हणून प्लीज प्लीज गैरसमज न करू नको. मला जे समजते ते तुझ्याशी शेअर केले, नक्की फायदा होईल. त्या दिवशी त्याला आनंदाने जेवू घाल, दान कर, डोळ्यात पाणी न आणता. प्लीज गैरसमज नको, मी प्रेमापोटी सांगत आहे. बाकी तुला जे पटेल ते कर, आनंदी राहा, यशस्वी भव. हा तो व्हिडिओ आहे, नाहीतर काही जणांना असं वाटेल मी मनाचं काहीतरी सांगते. ह्या एका कमेंटमुळे मी तीन वर्षाच्या दुःखातून बाहेर पडले, कारण ते मला पटलं. गेलेल्या माणसाला माणसाची आपण आठवण काढत राहिलो तर त्याचा प्रवास सुखमय होत नाही. पहिले पाच दिवस मला खूप त्रास झाला होता की पप्पा गेलेत ही गोष्ट पचवायला. त्याच्यानंतर मी जेव्हा ही कमेंट आठवली तेव्हा मी परत एकदा ती पूर्ण वाचली आणि त्याच्यानंतर ठरवले की नाही, जेवढ्या लवकर होईल आणि जितक्या शक्य होईल, मग तो आठवा दिवस असू देत, नववा दिवस असू देत किंवा दहावा दिवस असू देत, आपण यातून बाहेर पडायचं आणि घरच्यांनासुद्धा बाहेर काढायचं. म्हणून वातावरण हलकं करण्याचा खूप प्रयत्न मी माझ्या भावानेसुद्धा केला, बहिणीनेसुद्धा केला घरात, कारण राजनंदिनी असल्यामुळे आम्हाला ते खूप सोपं गेलं. आणि दुसरी गोष्ट, ज्यांना वाटतं की नाही आणि दुःख करत बसायला हवं, तर मी एक सांगते, मला माझ्या वडिलांची काळजी आहे. ते जिथे ज्यां त्यांचा जो प्रवास आहे तो त्यांचा प्रवास पुढचा अगदी सहज आणि सोपा व्हावा, जिथे ते जन्म घेतील किंवा जे काही त्यांचं पुढचं कर्म असेल ते त्यांना योग्य रीतीने त्यांना साथ द्यावं. त्यांचं पुढचं जे आहे वाटचाल जी त्यांची आहे आता सुरू आहे तर ती व्यवस्थित राहावी आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी. ह्या एका गोष्टीमुळे मी बाहेर पडले आणि मी तेवढं मन घट्ट केलेलं आहे. राहती राहिली गोष्ट माझ्या कामाची, तर हे मी त्याच वेळी जेव्हा मी व्हिडिओ केला होता तेव्हाच मी सांगितलं होतं की मला खूप कामं आधीपासून पेंडिंग आहेत माझी आणि ती एक ते चार तारखेच्या दरम्यान देणं माझं भाग होतं, पण मी त्यांच्याकडून वेळ मागून घेतला होता. माझ्याकडे हवं तर माझे व्हॉट्सअपचे जे सगळे त्यांचे मॅसेजेस असतात की बारा तारखेच्या आत हे करा, दोन तारखेच्या आत हे करा, सात तारखेच्या आत हे गेलं पाहिजेत. जसं तुम्ही कालचा आणि परवाचा व्हिडिओ बघितला ज्यामध्ये एक गुड वाईब्सचं प्रमोशन होतं, दुसरं होतं गार्नियरचं. गार्नियरचं जे प्रमोशन होतं ते जानेवारी एंडिंगला जाणं गरजेचं होतं, पण त्यांच्याकडून मी वेळ मागून घेतला जवळजवळ, कारण ती टाईमलाईन असते पूर्ण.
त्या वेळेतच ते व्हिडिओ द्यावे लागतात. कदाचित तुम्हाला या गोष्टी माहीत नसतील, त्याच्यामुळे तुम्ही बोलत असाल, पण जर माहीत नाही तर माहिती करून घ्या आणि मग त्यानंतर बोला. दुसरी गोष्ट, गुड वाईब्सचा सेल होता सात तारखेला आणि ते एक तारखेला व्हिडिओ जाणे गरजेचं होतं. त्यांच्याकडूनही मी वेळ मागून घेतला आणि मी म्हटलं की त्यांना चार ते पाच तारखेच्या दरम्यान मी करते. अजूनही खूप सारे व्हिडिओज पेंडिंग आहेत माझे आणि जे त्या त्या टायमामध्ये देणं भाग आहे. खूप सारे लोक तुम्ही असे पाहिले असेल की एखादं क्रिकेटर त्याचे वडील गेले तरी दुसऱ्या दिवशी पिचवरती खेळला, एखादी ॲक्ट्रेस आई वारली पण त्यानंतर ती दुसऱ्या दिवशी सेटवरती आली, तिसऱ्या दिवशी आली. कसं असतं ना, आपल्यावरती खूप सारे लोक डिपेंड असतात. जेव्हा तुम्ही ह्या मीडिया क्षेत्रात किंवा सोशल मीडिया क्षेत्रामध्ये येता किंवा प्रमोशन्स किंवा अशा काही गोष्टी करता तेव्हा खूप सारे लोक तुमच्यावरती डिपेंड असतात, ज्यांच्या पुढच्या गोष्टी होणं हे तुमची एक गोष्ट झाल्यानंतर डिपेंड असतं. अशा वेळी तरीसुद्धा मला त्या त्या ब्रँडने साथ दिली आणि मी सात आठ दिवस हे लांबवू शकले. सो कदाचित काही लोकांना हे माहीत नसतील म्हणून ते बोलत असतील, म्हणून मी ह्या गोष्टी तुम्हाला इथेच परत एकदा सांगितलेल्या आहेत. आणि ही कमेंट त्यांच्यासाठी वाचून दाखवली जे लोक अशा दुःखातून अजूनही सावरले नाहीत, त्यांच्या जवळची माणसं गेलेली आहेत, त्यांनाच ते दुःख माहीत आहे. अजूनही दुःख आहेच, आपणच्या आठवण काढून त्रास होतो, त्यांच्या सगळ्या गोष्टी आठवतात, त्यांनी असावे असे वाटतात. पण मी कंटिन्युअसली तुम्हाला ते पटवून नाही देऊ शकत, कारण ते आम्हाला माहिती आहे की आम्ही काय आता लॉस केलं, कोणत्या गोष्टीचा लॉस आमच्याकडे झालेला आहे. बाकी अजूनही कुणा लोकांच्या मनात असं अजूनही असेल की कसे काय हे लोक असतात, कसे काय एवढ्या लवकर बाहेर पडू शकतात, तर त्यांच्या त्यांना आता मी अजून काही समजावू शकत नाही. आणि खूप जणांनी असे म्हणू शकतं की अशी कशाला एक्सप्लेन करतेस, पण ही एक कमेंटनं तरी सुद्धा एक कमेंटनं सुद्धा तुमच्या डोक्यात जरी प्रकाश पडला ना तर तुम्ही ह्या गोष्टी समजून घेऊ शकाल. एखाद्याला बोलणं, एखाद्याला पॉईंट आऊट करणं खूप सोपं आहे किंवा मुद्दाहून त्याची टर खेचणं, टिंगलटवाळी करणं हे खूप सोपं आहे. पण त्या माणसाच्या जागी राहून जेव्हा तुम्हाला त्या जबाबदाऱ्या येतात किंवा तुम्हाला असं वाटतं की आपलं फॅमिली, आपली कुटुंब जे आहे ते व्यवस्थित राहावं, सुखी राहावं, तेव्हा तुम्ही सगळ्या गोष्टी अगदी नीट पार पाडू शकता, अगदी शांत डोक्याने. मी माझ्या फॅमिलीसाठीच करते आहे सगळ्या गोष्टी. खूप लोकांची साथ आहे आणि खूप जणी अशा परिस्थितीमध्ये सुद्धा मला समजावून घेऊन सांगत आहे, धनश्री तू अजिबात लक्ष देऊ नका अशा लोकांच्याकडे, त्यांची बुद्धी तीच आहे. मला हा व्हिडिओ करावा लागला कारण ह्या फक्त एका कमेंटसाठी, कारण त्या माझ्या व्हिडिओवरती जेव्हा मी चार तारखेला की तीन तारखेला व्हिडिओ टाकला, त्या व्हिडिओवरती जेव्हा सगळ्यांनी टाकले की आमचा हा लॉस झाला होता धनश्री, आम्ही अजूनही बाहेर पडलो नाही आहे, तू बाहेर पड यातून, तर त्या सगळ्यांसाठी ही कमेंट मी मला वाचून दाखवणं गरजेचं आहे. त्यांनी सगळ्यांनी ती ऐकावी आणि त्या दुःखातून बाहेर पडावं. म्हणजे तुमचे जे जवळचे लोक गेलेले आहेत तुम्हाला सोडून, तर त्यांचा पुढचा प्रवास सुखकर व्हावा, त्यांना आता त्या दुसऱ्या जगात गेल्यानंतर त्या गोष्टींचा त्रास होऊ नये यासाठी. यानंतर मी मुंबईला जाणार आहे. मुंबईला गेल्यानंतर एक दोन तीन दिवसांनी व्लॉग्स येतील, काही शॉर्ट व्हिडिओ येतील, जे काही पेंडिंग आहेत ते व्लॉग्स मी स्टार्ट करेन. दहा तारखे दहा अकरा तारखेपासून स्टार्ट करेन. गेल्यानंतर मला बाकीच्या गोष्टी तिथे जाऊन आवरायच्या आहेत.
सो थोडेसे मागे पुढे होतील, रेग्युलर होणं थोडं अवघड आहे व्लॉग्स, कारण अजूनही त्या डोक्यात गोष्ट आहेत. आपण मनाने जरी सावरत असो तरी असं आपलं मन एकदमच असं होत नाही की चला कॅमेरा पकडा आणि स्टार्ट करा व्लॉगिंग. जुने व्लॉग्स होते ते मी टाकला होता. हळदी कुंकूचा जो व्लॉग होता तो जुना होता, माझ्या पप्पा जाण्याच्या आधीचा. सो हे नोट करून घ्या आणि ज्यांना कुणाला माहीत नसेल त्यांनी हे डोक्यात फिट्ट बसवा. आता मी काही अपेक्षा करत नाही काही लोकांच्याकडून, बाकी ज्यांना जो विचार करायचा तो विचार करा, कारण मी खूप ह्या गोष्टीमध्ये कणखर बनले आणि खूप दगड बनले. पहिली तर गोष्ट की जेव्हापासून ठरवलं आहे की फॅमिलीचा आधी विचार करावा, त्याच्यानंतर मला दुसऱ्या कोणाचा विचार जास्त येत नाही. पण ही एक कमेंट तुमच्याकडे द्यावी म्हटलं की ज्यातून जे लोक अजूनही बाहेर पडू शकले नाहीत ते बाहेर पडतील आणि त्यांनासुद्धा मनाला शांती मिळेल आणि गेलेले जे लोक आहेत त्यांचासुद्धा प्रवास सुखकर होईल.